डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा छत्रपती.
शिक्षणाच्या कुठल्याही विद्यापीठात न जाता स्वयंसाक्षर झालेल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी जीवनाच्या शाळेतच अभ्यास केला आणि थोर साहित्य संपदा निर्माण केली. अशा थोर साहित्यिकाची आणि त्यांच्या साहित्याची जागतिक पातळीवर दखल घेतली गेली. मात्र त्याची ओळख आणि त्यांचं साहित्य सर्वांसमोर फार कामी आलं नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळं सर्व समाजातील साक्षरांनी आणि तरुण पिढीनं, साहित्यप्रेमींनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची ओळख संपूर्ण जगाला करून देण्यासाठी प्रयत्न करावेत, असं आवाहन मंजाबापू साळवे यांनी केलंय. संगमनेर तालुक्यातील पिंपरणे या ठिकाणी छत्रपती चौकामध्ये पिंपरणे ग्रामस्थ आणि अण्णाभाऊ साठे मित्रमंडळ यांच्या वतीनं लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी साजरी झाली. यावेळी ते बोलत होते. ज्येष्ठ कार्यकर्ते शिवराम वाघचौरे, अरुण देशमुख यांनी अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि त्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात झाली.
अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी पिंपळणे येथील ग्रामस्थांनी एकदम व्यवस्थितपणे केली.
पुण्यतिथी सर्व ग्रामस्थांच्या वतीने या महामानवांना अभिवादन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने अण्णाभाऊंनी केलेलं काम हे संबंध महाराष्ट्राने, संबंध देशासाठी अण्णाभाऊंनी जे काम केलं ते वाखाणण्यासारखं काम आहे. यानंतर चार तारखेला, चार ऑगस्टला त्यांची एक ऑगस्टला जयंती असती. पिंपरणे ग्रामस्थांच्या वतीने आणि आपल्या सर्वांच्या वतीने चार ऑगस्ट रोजी या गावामध्ये प्रचंड चांगल्या स्वरूपात या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती होणार आहे. तरी सर्वांनी या जयंतीला उपस्थित राहावं या ठिकाणी विनंती करतो आणि पुन्हा एकदा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र अभिवादन करतो.
याप्रसंगी छत्रपती दूध संस्थेचे चेअरमन शिवराम वाघचौरे, तंटामुक्ती अध्यक्ष अरुण देशमुख, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र देशमुख, मंजाबापू साळवे, सोसायटीचे चेअरमन ज्ञानदेव राहिंज, संचालक नवनीत देशमुख, गगनगिरी दूध संस्थेचे चेअरमन रवींद्र देशमुख, उत्तम नाना राहिंज, किसन साळवे, रमेश राहिंज, कांताराम भालेराव, सुधाकर करपे, पोपट साळवे, रमेश साळवे यांसह प्रमुख मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केलं. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.